नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation या YouTube चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण काकडीचे थालीपीठ तयार करणार आहोत. काकडीचे थालीपीठ अगदी बनवायला खूप सोपे आहे आणि आपल्या रोजच्या साहित्यात तयार करता येते. फार काही नवीन साहित्य गोळा करावं लागत नाही. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी येथे एक काकडी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतले. आता आपण ही काकडी किसून घेऊयात. काकडीची साल न काढताच आपण काकडी किसून घेणार आहोत, कारण ही काकडी हिरव्या रंगाची आहे. ही काकडीची साल न काढताही आपण काकडी किसून घेऊ शकतो. जर काकडी पांढरी असेल तर त्याची साल काढून घ्यावी लागते. येथे मी एकच काकडी किसून घेणार आहे. काकडीचे थालीपीठ बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही काकडीचा वापर करू शकता. ह्या एका काकडीमध्ये सुद्धा आपण 6 ते 7 थालीपीठे तयार करू शकतो. काकडी तर सर्वांनाच आवडते, पण याच्यापासून थालीपीठ केलेले सुद्धा सर्वांनाच आवडतील. नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी हे थालीपीठ तुम्ही बनवू शकता. पहा, आपली काकडी किसून झालेली आहे. आता आपण थोडेसे ओले खोबरे किसून घेऊयात. काकडी आणि ओले खोबरे असल्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. पहा, अशा पद्धतीने खोबरे किसून घ्यायचे किंवा खोबऱ्याचा किस असतो ना तो घातला तरीही चालेल. पहा, आपले खोबरेही किसून झालेले आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचा ठेचलेला लसूण आणि थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता थोडासा कट करून घालायचा. बारीक असा कट केला की तो मुलांना थालीपीठमधून काढता येत नाही, म्हणून असा कट करून घालायचा. आणि बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर आणि 2 चमचे तीळ घालूयात आणि 1 चमचा बारीक वाटलेली हिरवी मिरची घालायची. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 3 चमचे तांदळाचे पीठ आणि 1.5 चमचा रवा. रवा हा बारीक घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. आता हे सर्व छान असे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर थोडासा गूळ तुम्ही यामध्ये घालू शकता. हे पीठ मळत असताना आपण पाण्याचा वापर न करताच हे पीठ आपण मळून घेणार आहोत, कारण काकडीमध्येच इतकं पाणी असतं की हे पीठ आपलं सहज मळलं जातं, त्यामुळे आपण पाण्याचा वापर येथे करणार नाही. यामध्ये आणखीन तुम्ही तांदळाचे पीठ किंवा रवा अजून घालू शकता, पण याला काकडीची टेस्ट खूप कमी येते, त्यासाठी मी येथे थोडासाच पिठाचा वापर करून हे पीठ मळून घेतलेले आहे. पहा, आपले पीठ मळून झालेले आहे. याला आपण थोडेसे तेल लावून घेऊयात. थोडेसे तेल लावून आपण याचा एक गोळा तयार करून घेऊयात.
थालीपीठ बनवण्यासाठी इथे एक कॉटनचा कपडा मी ओला करून घेतलेला आहे. हा तेल लावून आपण तयार केलेला गोळा आहे तो या कॉटनच्या कपड्यावरती ठेवून थोडासा अलगद हाताने पसरवून घ्यायचा, म्हणजेच आपण थालीपीठ थापून घेऊयात. थालीपीठ थापण्यासाठी तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीचाही वापर करू शकता. थोडीशी पिशवी ही जाडसर असावी म्हणजे थालीपीठ व्यवस्थित थापता येते, किंवा तुमच्याकडे केळीचे पान असेल तर त्या केळीच्या पानावरही तुम्ही थालीपीठ थापू शकता. पहा, आपले थालीपीठ तयार करून झालेले आहे. याला आता मध्ये आपण एक होल पाडूयात, म्हणजे ते आपले व्यवस्थित भाजले जाते. पहा, इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला होता. याला आपण थोडेसे तेल लावून घेऊयात. येथे तुम्ही बटर, तूप, तेल काही वापरू शकता. येथे मी तेल लावून घेते आणि यावर आता आपण तयार केलेले थालीपीठ घालून घेऊयात. गॅस हा मीडियमच ठेवायचा. थालीपीठ एका बाजूने भाजण्यासाठी कमीत कमी आपल्याला 2 मिनिटे लागतात. थोडेसे थालीपीठ भाजत आले की याला आपण थोडेसे वरून तेल लावून घ्यायचे. तेल लावून झाले की हे आपण पलटून घ्यायचे. पहा, मस्त असे लालसर आपले थालीपीठ एका बाजूने भाजून झालेले आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊयात. थालीपीठ हे आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. आता आपण एक बाजू भाजून घेतली आहे, आपण दुसऱ्या बाजूनेही 2 मिनटं भाजून घेऊयात. पहा, आपली दुसरी बाजू छान अशी भाजली गेली आहे. आता आपण हे पलटून काढून घेऊयात. कुरकुरीत आणि लालसर असे आपले खमंग थालीपीठ तयार आहे. अशाच पद्धतीने आपण इतरही थालीपीठ करून घेऊयात. हे काकडीचे थालीपीठ बनवायलाही खूप सोपे आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा. टोमॅटो सॉससोबत किंवा दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबतही थालीपीठ खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बनवायलाही खूप सोपे आहेत, सहज आपण घरच्या साहित्यात पटकन तयार करू शकतो. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत, झणझणीत, चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.